सोलापुरातील चित्रकार ऋत्विक चव्हाण याच्या चित्रकलेला प्रोत्साहन मिळावं यासाठी राज्यभर अभियान राबवलं जाणार आहे.
आपल्या चित्रकलेला प्रेरणा देण्यासाठी राज्यभर अभियान राबवणार आहे, अशी माहिती प्रसिद्ध चित्रकार ऋत्विक चव्हाण यांनी दिली. शाळेतील विद्यार्थी, महाविद्यालय, व्यावसायिक चित्रकार तसंच हौशी कलाकारांना प्रोत्साहन देण्यासाठी चर्चासत्र आणि पोस्टरमार्फत हे अभियान राबवणार आहे. यामुळं चित्रकारितेला बळ मिळेल असं या अभियानाचं उद्दिष्ट आहे, असंही चित्रकार ऋत्विक चव्हाण यांनी सांगितलं.
सध्या राज्यभरामध्ये आम्ही एक प्रोत्साहन देण्यासाठी चित्रकारितेला आम्ही प्रोत्साहन अभियान राबवणार आहे. यामध्ये शालेय शिक्षक, शालेय शिक विद्यार्थी, तसंच महाविद्यालयातील विद्यार्थी पासून प्रौढ व्यक्तीपर्यंत चित्रकारिता रुजण्यासाठी आम्ही हे अभियान राबवणार आहे. यामध्ये चर्चासत्र भरवणार आहे. त्याचप्रमाणे या पोस्टरनी शाळा, कॉलेज यामध्ये चित्रकारिता रुजवण्याचा प्रयत्न करणार आहे. खरं तर ही भावना उतरवणारे चित्रकारिता ही सध्या संकटात आहे असं काही लोकांना वाटतं, पण त्यातून बाहेर पडण्यासाठी आणि प्रोत्साहन देण्यासाठी हे अभियान आम्ही राज्यभर रा राबवणार आहे.